नमस्कार. सध्या आपण चर्चा करतोय सोळावा संस्कार, antyeshti किंवा अंत्यविधी. मागच्या भागामध्ये आपण चिता दहनापर्यंत काय काय विधी असतात ते पाहिले. तत्पूर्वी एक अत्यंत महत्त्वाचा विधी आपण ह्या भागामध्ये बघणार आहोत. घरातून जेव्हा अंत्ययात्रा निघते तेव्हा किंवा त्या घरात ज्या वेळेला हे प्रेत ठेवलेलं असतं त्यावेळेला त्या घरामध्ये एक दिवा प्रज्वलित करावा अशी प्रथा आहे. शास्त्र असं म्हणतं की ह्या देहातून हा आत्मा जेव्हा बाहेर पडलाय तेव्हा त्याला दिशा दाखवण्यासाठी, त्याला मार्गदर्शन करण्यासाठी ह्या दिव्याचा उपयोग होतो. त्याच्यामुळे त्या घरी तो दिवा प्रज्वलित करावं असं शास्त्र म्हणतं. आपल्याकडे सर्व कार्यांमध्ये दिवा प्रज्वलित करण्याची पद्धत आहे, मग ते मंगल कार्य असो किंवा और्ध्वदैहिक कार्य असो. परंतु और्ध्वदैहिक कार्यामध्ये लावला जाणारा दिवा हा मंगल कार्यामध्ये लावला जाणाऱ्या दिव्यापेक्षा भिन्न आहे. मंगल कार्यामध्ये लावला जाणाऱ्या दिव्यामध्ये दोन वाती एकत्र करून, म्हणजेच युग्मवात असं त्याला म्हणतात, दोन वाती एकत्र करून हा दिवा प्रज्वलित केला जातो. परंतु और्ध्वदैहिक कार्यामध्ये ह्या दिव्यामध्ये विषम संख्येमध्ये वाती असाव्यात असं शास्त्राला अपेक्षित आहे. त्याच्यामुळे ह्या दिव्याच्या वाती या तीन असतात, तीन दोरे एकत्र करून ती वात तयार केली जाते किंवा तीन वस्त्रांच्या चिंध्या घेऊन त्याची वात तयार करून हा दिवा लावला जातो. हा दिवा संपूर्ण दहा ते बारा दिवस, म्हणजे जोपर्यंत या घरामध्ये अशौच आहे तोपर्यंत हा दिवा प्रज्वलित राहावा अशी शास्त्राची अपेक्षा आहे. हा दिवा मातीचा किंवा धातुजन्य म्हणजेच पितळी किंवा तांब्याचा असावा असं शास्त्र म्हणतं. मातीचा म्हणजे मातीची मोठी पणती किंवा समईसारखा धातूचा मोठा दिवा असावा. याचं कारण असं की हा दिवा संपूर्ण दहा ते बारा दिवस त्या घरामध्ये प्रज्वलित राहावा असं शास्त्राला अपेक्षित आहे. शास्त्र असं म्हणतं की ही जी व्यक्ती आहे गेलेली, तिला हे संपूर्ण बारा दिवस मार्गदर्शक ठरावा म्हणून हा दिवा या घरात पेटवलेला आहे. त्याच्यामुळे ही ज्योत हे संपूर्ण बारा दिवस तेवत राहिली पाहिजे. ह्या दिव्याच्या ज्योतीचं मुख म्हणजे दिव्याची दिशा ही दक्षिणेला असावी असं शास्त्राला अपेक्षित आहे. दक्षिणेला का? तर शास्त्र असं म्हणतं दक्षिण ही यमाची किंवा मृत्यूची दिशा आहे.
आता ही जी व्यक्ती गेलेली आहे ह्या व्यक्तीचा प्रवास त्या दिशेने सुरू आहे, म्हणूनच त्या दिशेने ह्या व्यक्तीला मार्गदर्शन व्हावं, त्या व्यक्तीला प्रकाश दिसावा म्हणून ह्या दिव्याची दिशा ही दक्षिण असावी असं शास्त्राला अपेक्षित आहे. कोणताही दिवा हा आसनाशिवाय असू नये असंही शास्त्र म्हणतं. जेव्हा आपण मंगल समय दिवा लावतो तेव्हा तो एखाद्या पात्रामध्ये ठेवला जातो, तसंच हा दिवाही आसनाशिवाय असू नये असं शास्त्राला अपेक्षित आहे. त्यामुळे हा दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी तिथे त्या ठिकाणी म्हणजेच ह्या घराच्या दक्षिण दिशेला तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ किंवा मिश्र धान्यांचं पीठ एकत्र करून त्याचं आसन तयार करावं आणि त्या पीठावरती म्हणजेच त्या आसनावरती हा दिवा प्रज्वलित करावा असं शास्त्र म्हणतं. हा दिवा प्रज्वलित करण्यासाठी शास्त्र असं म्हणतं की तिळाचं तेल हे उत्तम, किंवा जर ते उपलब्ध नसेल तर मोहरीचं, गोडे तेल, कोणतंही तेल वापरायला शास्त्राची अजिबात हरकत नाही. परंतु हा दिवा तुपाचा असता कामा नये असं शास्त्र म्हणतं. यामुळे ह्या दिव्याच्या प्रज्वलनासाठी, ज्वलनासाठी तेल वापरावं असं शास्त्र म्हणतं. हा दिवा जोपर्यंत प्रज्वलित आहे तोपर्यंत त्या घरातल्या व्यक्तींनी ज्या ज्या वेळेला अन्नग्रहण किंवा चहापान अशा पद्धतीचं कोणतंही काम करत असताना त्या दिव्यापाशी जसा आपण देवाला नैवेद्य ठेवतो तसंच त्या दिव्यापाशी त्या त्या अन्नाचा किंवा चहाचा नैवेद्य ठेवावा. म्हणजेच एका छोट्या पात्रात किंवा केळीच्या पानावर तो घास काढून ठेवावा असं शास्त्राला अपेक्षित आहे. या दिव्याच्या रूपाने ती व्यक्तीच आपल्यामध्ये आहे. हा दिवा त्या व्यक्तीचं प्रतिनिधित्व करतो आहे. त्याच्यामुळे आपण जेव्हा जेव्हा अन्नग्रहण करणार आहोत तेव्हा ते त्या व्यक्तीलाही मिळालं पाहिजे, ही ह्या विचारामागची संकल्पना आहे. पुढील भागात नवीन विधीविषयी बोलू. तोपर्यंत नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.